india आघाडीच्या नेत्याने मला पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती असं म्हटल्यानंतर आता पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री amitshah यांच्यावर दुसरा एक बॉम्ब नितीन गडकरी यांनी टाकलेला आहे, तो म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदाबाबतचा. एन डी टी व्हीला मुलाखत त्यांनी दिली, त्या मुलाखतीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीचे जे विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डा यांची मुदत संपून सुद्धा त्यांना का राजीनामा द्यायला लावलेला नाही, दुसरा अध्यक्ष का नेमलेला नाही याच्यावर विचारलं असता नितीन गडकरी असं म्हटलेले आहेत की या अध्यक्षपदाच्या प्रक्रियेमध्ये माझा काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काहीही संबंध येत नाही, त्यामुळे तुम्ही चुकीच्या माणसाला हा प्रश्न विचारलेला आहे असं नितीन गडकरी यांनी उत्तर देऊन तो प्रश्न टोलवलेला आहे. ज्या नितीन गडकरींना संसदीय बोर्डातून बाहेर काढलं गेलेलं आहे त्या नितीन गडकरी आणि amitshah, नितीन narendramodi यांच्यामधला वाद सर्व सर्वांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. म्हणजे तडीपार ज्या वेळेला amitshah होते गुजरातच्या एका खटल्यामध्ये त्यावेळेला ते तासन तास दिल्लीमध्ये असायचे, वाट बघत बसायचे आहे, तिष्ठत बसायचे, ते म्हणजे नितीन गडकरी यांच्या केबिनच्या बाहेर त्यावेळेला नितीन गडकरी हे अध्यक्ष होते. तेव्हापासून या त्रयीमध्ये सुरू झालेला वाद अजूनही शमलेला नाही. नितीन गडकरी आपाप आपल्या पद्धतीने वक्तव्य करत असतात आणि धमाल उडवून देत असतात आणि आपण त्या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. नितीन गडकरी यांनी चार दिवसांपूर्वी असं एक वक्तव्य पत्रकारांच्या एका कार्यक्रमामध्ये केलं होतं की मला india आघाडीच्या एका नेत्याने पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती, मी अर्थात ती धुडकावून लावली, कारण की मी विचारांचा पक्का आहे. संघ आणि भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आहे त्याच्याशी मी पहिल्यापासून एकनिष्ठ आहे आणि याच्या आधी देखील खरं तर नितीन गडकरी यांना अनेकांनी असे सल्ले दिलेले आहेत की तुम्ही नेते म्हणून खूप चांगले आहात, परंतु पक्ष आपला चुकलेला आहे. परंतु नितीन गडकरी यांनी ते कधी मान्य केलेलं नाही. त्यांची जी विचारधारा आहे ती ते सोडायला कदापि तयार नाहीयेत आणि ते सोडणार देखील नाहीयेत. परंतु भारतीय जनता पार्टी ज्या मातृसंस्थेच्या इशाऱ्यानुसार चालते, ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे nagpur चं आहे, रेशीमबागेमध्ये त्याचं मुख्यालय आहे आणि मग ते मुख्यालय असल्यामुळं स्वतः म्हणजे अगदी बाल स्वयंसेवक पासून ज्यांनी सुरुवात केलेली आहे आपल्या सामाजिक जीवनाची, ते नितीन गडकरी ते कधी विचारांची प्रतारणा करत नाही. परंतु पक्षांतर्गत ज्या वेळेला राजकारण होतं त्यामध्ये मात्र ते मिश्किलपणे अशा खोड्या काढत असतात आणि ज्याला उत्तर द्यायचंय, ज्याच्या वर्मी घाव बसायला पाहिजे अशा पद्धतीचे ते वक्तव्य त्यांच्या शैलीनुसार करत असतात. आता ते ज्या वेळेला दोन हजार चौदाच्या आधी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते त्यावेळेला जसं सुरुवातीला म्हटलं की amitshah यांना एका खटल्यातून तडीपारीचा आदेश मिळालेला होता, ते तडीपार होते. जसं sharadpawar यांनी देखील ती टीका केलेली आहे आणि अनेक म्हणजे सर्वश्रुत आहे ती गोष्ट. त्यावेळेला amitshah दिल्लीमध्ये असायचे, मग ते अध्यक्ष म्हणून नितीन गडकरींकडे जायचे, मग नितीन गडकरी त्यांना भेट सुद्धा देत नसायचे. आणि मग तो राग की आपल्याला तासन तास बाहेर बसवलं जात आहे वगैरे, त्यावेळेस पासूनचा राग आज अजूनही टिकून आहे का असा प्रश्न येतो. म्हणजे नितीन गडकरी यांच्याकडे दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये असलेले खाते, दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये असलेले खाते, हे म्हणजे एकतर त्यांना केंद्र म्हणजे त्यांचा जो वकूब आहे, प्रत्येक काम करण्याची जी पद्धत आहे ती अशीच विक्रमी आहे आणि त्या दृष्टी त्या कामाच्या पद्धतीमुळे ते लोकप्रिय ठरलेले आहे. अशा नितीन गडकरींचे पंख छाटायचा उद्योग narendramodi आणि amitshah यांच्याकडून केला जातो. मग वारंवार त्यांना त्याबद्दल विचारलं जातं, अर्थात ते त्यांच्या पद्धतीने उत्तर देतात. ते असं म्हणतात की अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांचा देखील भारतीय जनता पार्टी नव्हती, तशीच narendramodi आणि amitshah यांची देखील नाहीये, कारण की तो एक वैचारिक पक्ष आहे. त्याचा जो मूळ आधार आहे तो राष्ट्रीय स्वयं संघाची जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीचा तो आधार आहे. त्याच्यामुळे व्यक्ती पूजेला, व्यक्ती महात्म्याला येथे आमच्या पक्षामध्ये महत्व नाही असं ते वारंवार सांगत असतात. आणि मग अधूनमधून विधानं ते करतात. त्यांना एकदा तर ते असं म्हटले होते की लोकांना स्वप्न दाखवणारे नेते आवडतात, परंतु त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जर स्वप्न पूर्ण करता आले नाही तर लोक पिटाई सुद्धा करतात. हे सुद्धा असे त्यांचे वक्तव्य. आणि ते वक्तव्य त्यांचे सगळे लक्षात घेऊन नितीन गडकरींचा जो वैश म्हणजे आपल्या विरुद्ध जी टीका ते अगदी सैलपणे करतात, नाव न घेतात, म्हणजे मारतात तर खरं पण तू मारल्यासारखं दाखवत नाही. म्हणजे अशा अनेक प्रसंगांची वे वेळोवेळी दिल्लीमध्ये, mumbai मध्ये, सगळ्या राजकीय वर्तुळामध्ये, पत्रकारांमध्ये वारंवार चर्चा होत असते. आणि नितीन गडकरी असं म्हणतात की तुम्ही मीडियावाले आमच्या दोघांमध्ये काहीतरी वाद निर्माण करून देतात, परंतु तसं घडत नाही. आता nagpur ला लोकसभा निवडणुकीच्या वेळेला प्रचारसभा असेल किंवा अन्य काही कार्यक्रम असतील तर अनेकदा काय असतं की फडणवीसांच्या कडे बघून हसणं असेल किंवा सगळा त्यांच्याशी संवाद असेल तो साधला जातो, परंतु नितीन गडकरींकडे narendramodi डुंकून देखील पाहत नाही अशा देखील बातम्या येतात. आणि सगळ्यात अलीकडच्या म्हणजे मागच्या वर्षी जी काही एक बातमी आली होती ती अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधी स्थळावर narendramodi यांनी अभिवादन केलं वाजपेयी यांच्या समाधीला आणि तिथून ते परत निघाले होते. त्यावेळेला प्रत्येक मंत्र्यासमोर ते गेले जाताना हात जोडून जोडत होते. मग त्यांच्या त्या नमस्काराचा स्वीकार मात्र नितीन गडकरींनी टाळला आणि त्यांनी तोंड अक्षरशः म्हणजे हात पाठीशी बांधलेले आणि त्यांनी तोंड भलतीकडे फिरवलं होतं. मग तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. असं सगळं परिस्थिती असताना आता जे पी नड्डा हे जे काही narendramodi यांचे खास लाडके आहेत, म्हणजे लाडके या अर्थाने की ज्या वेळेला अगदी संघाची आता आम्हाला राजकीय दृष्ट्या गरज नाही, भारतीय जनता पार्टी स्वबळावर एकट्याच्या हिकमतीवर सगळा निवडणुकीचं राजकारण असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं राजकारण असेल ते करू शकते असं विधान त्यांनी केलं होतं. त्याच्यानंतर बराच वाद, बातम्या वगैरे सगळं ते झाल्यानंतर मग जे पी नड्डा लोकसभा निवडणुकीचा फटका सहन केल्यानंतर मग अगदी अलीकडे एक पंधरा दिवसापूर्वी ज्या वेळेला केरळमध्ये राष्ट्रीय चिंतन होतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं, तिथं ते सालाबादप्रमाणे ते सप्टेंबरमध्ये होत असतं. आधी पुण्याला झालं होतं, आता ते केरळमध्ये पलाक्कड या ठिकाणी झालं होतं. मग तिथं निमूटपणे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून जे पी नड्डा हे होते, कारण भारतीय जनता पार्टी एक शाखा आहे आर एस एसची, जशा बत्तीस संघटना आहे तसं राजकीय शाखा म्हणून भारतीय जनता पार्टी आहे. मग त्या वर्गामध्ये ते आपले जाऊन बसले. मग महाराष्ट्राची निवडणूक आता कसं आहे की खूप महत्वाची आहे. एक तर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या कुबड्या घेऊन केंद्रामध्ये मोदी झिरो तीन हे सरकार आलेलं आहे. ते सरकार आता किती दिवस टिकेल हा एक प्रश्नच आहे. मध्यावधी निवडणुका होऊ शकतात का वगैरे वगैरे याच्यावर सगळी चर्चा आत्तापासूनच ती सगळी सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आता महाराष्ट्राच्या निवडणुकीला अतिशय महत्व आहे, ज्या महाराष्ट्राने भला मोठा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये दिला होता. मग त्या महाराष्ट्रामध्ये ajitpawar हे विचारसरणीशी कुठेही तारतम्य नसलेले यांना राजकीय तडजोड म्हणून ते घेण्यात आलं होतं. मिशन फोर्टी फाईव्ह लोकसभा निवडणुकीमध्ये सक्सेसफुल करायचं होतं, तो प्रयोग फसला आणि मग सगळ्या संघाच्या लोकांनी, निष्ठावान भाजप कार्यकर्त्यांनी जी काही नाराजी व्यक्त करायची ती उघडपणे ती केलेली आहे. असं असताना गणपतीच्या निमित्ताने ज्या वेळेला जे पी नड्डा काल परवा इकडं आले, mumbai मध्ये आले, सागर बंगल्यावर गेले, वर्षा बंगल्यावर गेले आणि मग तिथं त्यांनी पक्ष पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांनी असं सांगितलं की आपण मोठे भावाच्या भूमिकेत आहोत, त्यामुळे आपण ajitpawar असतील, eknathshinde असतील यांना सांभाळून घ्यायचं आहे, ते घटक पक्ष आहेत आपले, त्यांना सांभाळून घ्यायचा असा आदेशच त्यांनी पक्षाचे अध्यक्ष म्हणून देऊन टाकला.
मग आता हे विचारांचं काय, आर एस एसचा विरोध काय वगैरे याची काही पर्वा न करता नड्डा यांनी ते म्हटलेलं आहे. मग लोकसभा निवडणुकीच्या आधीच त्यांची मुदत संपलेली, परंतु लोकसभा निवडणूक झाल्यानंतर नड्डा यांना राजीनामा द्यावा लागेल असं म्हटलं जात होतं, परंतु तसं काही झालं नाही. उलट त्यांच्या गळ्यामध्ये आणखी मंत्रिपदाची माळ टाकण्यात आली आणि मग ते मंत्रिपदाची माळ टाकण्यात आली. मग एन डी टी व्हीच्या पत्रकाराने ज्या वेळेला त्यांना विचारलं की राजनाथ सिंग ज्या वेळेला पक्षाचे अध्यक्ष होते, नंतर मंत्रीपद त्यांना मिळालं की त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मग दुसरं एक उदाहरण दिलं की amitshah, amitshah हे देखील राष्ट्रीय अध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे, त्याच्यानंतर मंत्री झाल्यानंतर त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला. मग नड्डा नड्डाच का अजून कायम आहे असं विचारलं असता त्यावेळेला नितीन गडकरी असं म्हटले की तुम्ही चुकीच्या व्यक्तीला हा प्रश्न विचारलेला आहे, माझ्या काही ते अधिकारात येत नाही, ज्यांना ही प्रक्रिया करायची त्यांना तुम्ही ते विचारलं पाहिजे, त्याबद्दल मी अधिक न बोललेलं बरं असं म्हणून तो प्रश्न त्यांनी टाळलेला आहे. म्हणजे आता बघा, आधी पंतप्रधान पदाविषयी मला जी ऑफर आहे असं त्यांचं वक्तव्य आणि आता अध्यक्षपदाच्या बाबतीत त्यांनी असं म्हणणं, म्हणजे आता नितीन गडकरी हे वारंवार आणि त्यांचं टायमिंग जे असतं ते अतिशय अचूक असतं. म्हणजे आता पंतप्रधान होऊ नये असं कोणाला वाटत असेल, परंतु ते असं म्हणतात आहे की मला माझं पंतप्रधान होण्याचं कधीही स्वप्न नव्हतं, माझी तशी इच्छा पण नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता राजकीय व्यक्तींनी असं वक्तव्य करणं म्हणजे त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा असतो ते बघा. परंतु आता राष्ट्रीय स्तरावर म्हणजे जिथे तीनशे तीन जागा होत्या तिथे अगदी दोनशे चाळीस जागांवर भारतीय जनता पार्टीला लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळालं. त्याच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपल्या सगळ्या स्वयंसेवकांना सक्रियपणे निवडणुकीत भाग घ्या असं काही सांगितलेलं नव्हतं. केवळ त्यांना काय सांगितलेलं होतं, तुम्हाला जमेल तसं तुम्ही प्रत्येक स्वयंसेवकाने दहा नागरिकांना सांगायचं आहे की तुम्ही मतदानामध्ये सहभागी, मतदान करा, म्हणजे त्याबद्दलची जागृती करा, असं एवढं सांगितलं होतं. त्याचा फटका जो बसायचा तो बसलेला, जवळपास साठ पेक्षा जास्त जागा कमी आलेला आहे. मग तेच maharashtra मध्ये घडलेलं आहे. आता maharashtra मध्ये निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायची आहे म्हणून त्या प्रदर्शनी रूपामध्ये आपलं ब्रँडिंग करत असताना narendramodi हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या घरी ज्या वेळेला जातात तर आवश्यकपणे ते अगदी मराठी टोपी घालणं, धोतर नेसणं आणि मग त्या पद्धतीचं बोलणं, maharashtra ला आल्यानंतर मराठी भाषेमध्ये बोलणं वगैरे हे त्यांचे सगळे प्रयोग आत्ता ते चालू आहे, मोठी धडपड चालू आहे. आणि मग त्या दृष्टीने काय काय करता येणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांच्याशी सख्य, राजकीय सख्य करून जो काय फटका बसला त्याच्यातून धडा घेण्याच्या ऐवजी आता पुन्हा एकदा विधानसभेमध्ये तेच करायचं आहे आणि आम्हाला तो राजकारण म्हणून अधिकार आहे असं संघाला ते सांगत आहे.
आणि मग नितीन गडकरी हे जसे पूर्वीपासूनचे संघाचे कट्टर स्वयंसेवक, मग ते असं दाखवून देतात आपल्या कृतीमधून की मी संघाचा कट्टर स्वयंसेवक आहे आणि मी विचार पद्धतीला जास्त मानतो, वैचारिक महात्म्य मला जास्त महत्वाचं वाटतं, बाकी राजकारण किंवा याला मी महत्व देत नाही, असं ते का सांगत आहे यातच सगळं आलेलं आहे. तर तेव्हा धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.